प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी संचलित अभिनव आदर्श मराठी शाळा व हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन दादासाहेब गायकवाड सभागृह येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. प्रथमतः शाळेच्या विद्यार्थिनींनी औक्षण करून मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे व संस्थेचे मान्यवर, पालक, शिक्षक संघ सचिव यांनी सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन करून सावित्रीबाई फुले जयंती असल्याने त्यांच्या प्रतिमेचे पूजन करीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास मालिका कलाकार धनंजय गोसावी, संस्थेचे अध्यक्ष लोया सर, सदस्य सतीश कलंत्री सर व बाळकृष्ण दंदणे, शाळेच्या प्राथमिक विभाग शाळेच्या प्राथमिक विभाग मुख्याध्यापिका भालके मॅडम, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ठाकरे मॅडम उपस्थित होत्या. श्री गणेश वंदनेने कार्यक्रमाला प्रारंभ झाला. बालिका दिनानिमित्त सावित्रीबाई फुले यांचा जीवनपट दाखवून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानिमित्त भारतीय कर्तृत्ववान महिलांचा गौरव करणारे भारत की बेटी नृत्य सादर झाले. तसेच शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांनी नृत्याद्वारे दाखवून दिले. तर चंद्रयान तीन मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण व या मोहिमेतून होणारा आनंद विद्यार्थ्यांनी नृत्याद्वारे सादर केला. कार्यक्रमाचा प्रमुख विषय सहल गगनाची हा असून विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्यातून सर्वांना खरोखर गगनाची सहल घडवून आणली.
कल्पना चावला, पहिली भारतीय महिला अंतराळवीर. कर्णम मल्लेश्वरी, ऑलिम्पिकमध्ये पद मिळवणारी प्रथम भारतीय महिला. बचेंद्री पाल, माउंट एव्हरेस्ट सर करणारी.
अपनी किस्मत अपने हाथों लिखने का, आत्मनिर्भर बनने का। मगर अंतरिक्ष से जुड़ी जानकारी के लिए भारत को हमेशा ही दूसरे देशों पर।
मालिका कलाकार धनंजय गोसावी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी धनंजय गोसावी, इंद्रायणी मालिकेतील अ, तुमचा लाडका विंजे सरकार. अ, मला आज अ, अभिनव आदर्श शाळा हायस्कूल इथे यांनी प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं होतं. अ, यांचा एक सांस्कृतिक कार्यक्रम आज आहे. तर अ, इतका सुंदर अ, त्यांनी कार्यक्रम केला की अ, त्या मुलांनी, अ, परत सगळ्या शिक्षकांनी अ, सगळा जो काही परफॉर्मन्स होता, जे काही अ, म, त्यांनी सगळे काही व्यवस्था केली होती ती खूपच सुंदर होती. आणि मुलांचे परफॉर्मन्स म्हणजे इतके छान झाले, सगळ्या मुलांनी खूप उत्कृष्ट डान्स केला. छान छान काही काही मुलांनी अ, समोर येऊन अ, बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांची माहितीही दिली. अ, तर आणि मला इथे येऊन त्यांनी चांगला सन्मान दिला. अ, त्यामुळे अ, मी अ, या शाळेचे, या संस्थेचे मी खूप आभार मानतो.
संस्थेचे सदस्य बाळकृष्ण दंदने यांनी स्नेहसंमेलनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या अभिनव आदर्श मराठी शाळेचा आजचा सांस्कृतिक महोत्सव सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त खूप उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ ठाकरे मॅडम व सौ भालके मॅडम तसेच त्यांचे सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी यांनी खूप मोठी मेहनत घेतली व हा कार्यक्रम यशस्वी केला.
भालके. यशस्वी.
तसेच सुंदर असं मुलांनी सादरीकरण केलं. संपूर्ण हिंदुस्थानातील सांस्कृतिक संस्कृती आणि हिंदुस्थानची संस्कृती काय आहे याचं अतिशय उज्ज्वल असं उदाहरण त्यांनी या छोट्याशा कार्यक्रमात सादर केलं. त्याबद्दल या सर्व शिक्षकांचे आणि त्याचप्रमाणे पालकांनीसुद्धा त्यांना खूप चांगला प्रतिसाद दिला. त्या सर्व मुलांचे आणि पुन्हा एकदा शिक्षकांचे मी खूप सारे अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे.
प्राथमिक विभाग मुख्याध्यापिका भालके मॅडम, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ठाकरे मॅडम यांनी उपस्थित यांचे आभार मानत कार्यक्रमाची माहिती दिली.
मी जयश्री ठाकरे, अभिनव आदर्श हायस्कूलची मुख्याध्यापिका. आजचा हा दिवस आमच्यासाठी खरंच खूप खूप छान असा आहे, कारण आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन. ह्या जन्मदिनी आमचे बालक बालिका यांनी सहल गगनाची या अद्भुत अशा थीमवर आधारित बरेचसे असे नृत्य सादर केले. त्यांच्या सादरीकरणातून बऱ्याचशा गोष्टी अशा, म्हणजे त्यांच्या सादरीकरणातून विद्यार्थ्यांना फक्त नृत्यच नाही तर विविध प्रकारचं माहिती त्यांना मिळाली, त्यांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळाला आणि अतिशय सुंदर पद्धतीने विद्यार्थ्यांनी इथे सादरीकरण केले.
यासाठी आमच्या अभिनव आदर्श मराठी शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि कर्मचारी वर्ग नेहमीच मेहनत घेत असतो आणि कार्यक्रम यशस्वी करत असतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वजण जरी मेहनत घेत असले तरी याच्यामध्ये पालकांचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो आणि पालकही आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात आणि म्हणूनच हा आमचा कार्यक्रम नेहमी छान आणि सुंदर सर्वीकडे उत्साहाचं उदाहरण असलेला दिसत असतो. सहल गगनाची हा विषय आम्ही निवडला होता आणि तो खरंच आम्हाला वाटतं की सार्थकी लागलेला आहे आमच्या ह्या विद्यार्थ्यांच्या गाण्यातून. धन्यवाद.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धीवर मॅडम, व्याळीज मॅडम, भालेराव मॅडम व विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक यांचे सहकार्य लाभले. वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमात शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.